घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला ठोकल्या बेड्या, समर्थ पोलिसांची दमदार कामगिरी. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुणे, दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास दिवाळी सणानिमित्त पूजा करण्यासाठी फिर्यादी हे घरातील लाकडी कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले 50,000 रुपये, 2 तोळ्याची चैन आणि एक एक तोळ्याच्या सोन्याच्या 2 अंगठ्या असे घेण्यासाठी गेले असता त्यांना कपाटाचा ड्रॉवर उचकटलेला दिसून आला. तसेच ड्रॉवरमधील 50,000 रुपये, सोन्याचे दागिने दिसून आले नाहीत. सदरबाबत समर्थ police स्टेशन येथे दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. माननीय वरिष्ठांच्या आदेशाने दाखल गुन्ह्यातील अज्ञात चोरट्यांच्या इसमांच्या विरोधात समर्थ police स्टेशनकडील तपास पथक हे शोध घेत असताना तपास पथकाने गुन्ह्यातील अज्ञात चोरट्या इसमांचा मागोवा काढत घरफोडी करणाऱ्या इसमांपर्यंत पोहोचून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल तपास केला असता आरोपीने त्याचे नाव शिवाजी रामचंद्र खंडागळे, वय वर्षे 29, राहणार छत्रपती संभाजीनगर, जोशी प्लॉट, सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे सांगून त्यांनी दाखल गुन्हा केला असल्याची कबुली दिली. नमूद आरोपीवर यापूर्वी फौजदार चावडी police स्टेशन सोलापूर येथे सुद्धा चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपीला दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. आरोपीकडून दाखल गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालापैकी 20 ग्रॅम वजनाची एक सोन्याची चैन, 10 ग्राम वजनाच्या 2 सोन्याच्या अंगठ्या, 6.900 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी असा एक मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. सदरची कामगिरी माननीय अप्पर police आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर श्री राजेश बनसोडे, माननीय police उपायुक्त परिमंडळ 1 पुणे शहर श्री ऋषिकेश रावले, माननीय सहाय्यक police आयुक्त फरासखाना विभाग पुणे शहर श्रीमती अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक समर्थ police स्टेशन पुणे शहर श्री उमेश गित्ते, police निरीक्षक गुन्हे श्री चेतन मोरे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकातील police उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, police अंमलदार पागार अवचरे, रोहिदास वाघेरे, इम्रान शेख, शिवा कांबळे, अमोल गावडे, शरद घोरपडे, भाग्येश यादव यांनी केली आहे. Ajinkya Maharashtra News सोबत पुणे जिल्हा सहसंपादक गोपाळ भालेराव, पुणे.